कर्मानुसार लाभाची प्राप्ती, साडेसातीत करा कर्तव्यपूर्ती. मदतीची परतफेड करता आली नाही तरी चालेल, परंतु मदत करणाऱ्याला कधीही विसरू नये. ही बाब मकर जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हाला दोन हजार चोवीस या इंग्रजी नववर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपण जानेवारी चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण मकर राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. मकर राशीचे स्वामी शनिदेव या काळात तुमच्या धनस्थानात विराजमान आहेत, म्हणजे तुमच्यासाठी शनिदेवांच्या साडेसातीचा हा शेवटचा टप्पा सुरू आहे. ही साडेसाती तुम्हाला फारशी त्रासदायक गेलेली नाही, किंबहुना ती जाता जाता तुम्हाला मोठी प्रगती देखील देणार आहे. शनिदेवांच्या साडेसातीचं एक वैशिष्ट्य असतं की जो व्यक्ती जेवढ्या जास्त जबाबदारीने वागतो तेवढा त्याला साडेसातीचा त्रास कमी होत असतो. त्यातल्या त्यात तुमची रास ही शनिदेवांची स्वरास असल्यामुळे साडेसातीचा फार त्रास तुमच्या राशीला होत नाही. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी पुन्हा एकदा शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश देखील आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे ते तुमच्या धनस्थानात विराजमान आहे, ज्यामुळे धनेश धनस्थानात ही अत्यंत शुभ स्थिती निर्माण झालेली आहे. धनलाभाच्या संधी निर्माण होणं, आर्थिक लाभ प्राप्त होणं, प्रगती घडून येणं असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला या काळात प्राप्त होणार आहे. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता तुमच्या परिश्रम स्थानात राहू ग्रह विराजमान आहे.
पत्रिकेतील तृतीय स्थान हे उपचय स्थान असल्यामुळे ते राहूला विशेषत्वाने मानवतं, कारण तो पापग्रह आहे आणि ज्योतिष नियमानुसार पापग्रहांना उपचय स्थान मानवतात. त्यामुळे येणारे अठरा महिने तुम्हाला राहू देवांकडून अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होणार आहेत. आता राहूसारखा मोठा पापग्रह जर तुम्हाला सकारात्मक परिणाम देणार असेल तर अनेक दृष्टीने तुम्हाला त्याचा लाभ प्राप्त होणार आहे. थोडक्यात हा काळ तुमच्या परिश्रमाला समृद्ध संपन्न करणारा राहील. तुमच्या परिश्रमाची दिशा योग्य राहील, म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण लाभ घ्यायला हवा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी हा महिना लाभदायक म्हणता येईल, कारण वास्तूचे अत्यंत सुंदर योग तुमच्यासाठी निर्माण होत आहेत. वाहनाचे शुभ योग आहेत, म्हणून त्या दृष्टीने तुमची काही योजना असेल तर तिला या काळात कार्यान्वित करायला हवी. त्यात तुम्हाला नक्कीच यश मिळेल. या काळात काही जातक घराचं नूतनीकरण करू शकतात, काही जातक घरासाठी नवीन वस्तू खरेदी करतील, सोबतच घरामध्ये सुखशांती देखील नांदणार आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल. त्याचा पुरेपूर उपयोग करून घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी हा महिना यशाचा म्हणता येईल. विशेषतः जे जातक अकाउंटन्सी किंवा बिझनेस मॅनेजमेंट या क्षेत्रात शिक्षण घेत आहे त्यांच्या या काळात खूप मोठं यश प्राप्त होऊ शकतं. इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देतील. मात्र विवाहाचे फारसे शुभयोग सध्या तुमच्यासाठी नाहीत. एप्रिलनंतर विवाहाचे शुभयोग तुमच्यासाठी निर्माण होतील, त्यानुसार तुम्ही योजना आखाव्यात अशी सूचना तुम्हाला देण्यात येत आहे. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी हा महिना थोड्या त्रासाचा म्हणता येईल, कारण आरोग्यविषयक समस्या निर्माण होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. मात्र त्या समस्या लहान मोठ्याच असतील, म्हणून त्याची तुम्ही फार काळजी करू नये. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल. मात्र खरोखरच आवश्यक असेल तरच कर्जाचा विचार करावा, अन्यथा त्या मार्गाने न जाणं कधीही योग्य असतं. कोर्टात एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असेल आणि तुमची बाजू योग्य असेल तर निकाल तुमच्या बाजूने लागण्याची शक्यता वाढलेली असेल, म्हणून त्या दृष्टीने तुम्ही विशेष प्रयत्न करावे असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी हा महिना मोठ्या यशाचा, लाभाचा म्हणता येईल. नववर्षाचा पहिलाच महिना तुमच्यासाठी यशाचा व प्रगती देणारा आहे. अर्थात तेवढे तुम्ही परिश्रम देखील करणार आहात, त्यामुळेच नोकरी व व्यवसायात तुमच्यासाठी यशाच्या, प्रगतीच्या, लाभाच्या संधी निर्माण होणार आहे.
त्यानंतर पुढे देखील दर महिन्याला तुम्हाला कामातून समाधान प्राप्त होत राहील. थोडक्यात नोकरी व व्यवसायाच्या दृष्टीने येणारा कालखंड तुमच्यासाठी सकारात्मक आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणून या काळाचा सदुपयोग करायला हवा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास केंद्रस्थानात असलेले गुरुदेव, धनस्थानात असलेले शनिदेव यांना आपण अत्यंत मोठे शुभसंकेत म्हणू शकतो. याशिवाय तुमच्या लाभस्थानात शुक्र आणि बुधदेवासारखे ग्रह विराजमान आहेत. ज्योतिष नियमानुसार लाभस्थानातील प्रत्येक ग्रह लाभ देण्यासाठी बाध्य असतो, म्हणून हा देखील एक अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणता येईल. असे अनेक शुभसंकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत आणि त्यांच्यापासून तुम्हाला शुभ प्रभाव प्राप्त होणार आहे आणि म्हणून या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मकर राशीचे कर्म अधिपती लाभस्थानात गेलेले आहे, त्यामुळे तुम्ही योग्य कर्म करा, मी तुम्हाला लाभ देतो अशी त्यांची भूमिका आहे. या पद्धतीने तुमच्यासाठी कर्मातून लाभाच्या विविध संधी प्राप्त होणार आहे. म्हणजे तुम्ही जेवढे चांगलं कर्म कराल त्या तुलनेत तुम्हाला लाभ प्राप्त होईल. म्हणून या काळात तुम्ही जास्तीत जास्त कर्म करायला हवं, जास्तीत जास्त परिश्रम करायला हवेत, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता मकर राशीचे चतुर्थेश आणि व्ययेश यांच्यामध्ये राशी परिवर्तन योग घडून आलेला आहे. घरासाठी तुम्ही विविध खर्च करणार आहात, वास्तूसाठी खर्च कराल, वाहनासाठी खर्च कराल, घराच्या नूतनीकरणासाठी खर्च कराल, अशा अनेक प्रकारे खर्चाचे विविध योग तुमच्यासाठी या काळात निर्माण होणार आहेत. याशिवाय काही अनपेक्षित खर्च देखील होणार आहेत. मात्र खर्च हे मानवी आयुष्याला लागू असतात. काही खर्च जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी, काही खर्च तुम्ही धार्मिक कार्यासाठी देखील करणार आहात. एकंदरीत हा महिना तुमच्यासाठी अत्यंत सकारात्मक आहे असं आपण म्हणू शकतो. त्याचा पुरेपूर उपयोग करून घ्या. आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस हा प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे, तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी या महिन्यातील पाच, तेरा आणि बावीस हे दिवस शुभदायक, सुखदायक व यशाचे राहतील, तर अकरा, वीस आणि एकोणतीस हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या जाणवतील, म्हणून तशी मानसिकता आधी तयार करून तुम्ही या महिन्यात वाटचाल करा.
उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जानेवारी महिन्यातील उपायांचा विचार केला असता मकर जातकांसाठी धतुऱ्याच्या मुळाचा एक विशेष उपाय सुचवण्यात येत आहे. शनिदेवांची कृपादृष्टी प्राप्त होण्यासाठी शास्त्रामध्ये धतुऱ्याच्या मूळला धारण करण्याचा उपाय सांगण्यात आला आहे. धतुऱ्याला मूळच्या गळ्यामध्ये किंवा हातात बांधून बांधून तुम्ही धारण करू शकता. त्यामुळे शनिदेवांचे आशीर्वाद प्राप्त होतात. हा उपाय तुम्ही शनिवारी शनिहोरा किंवा शनिदेवाच्या नक्षत्रामध्ये करू शकतात. त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी जानेवारी दोन हजार चोवीस कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आपण बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.